मालेगाव तालुका हादरला अंगावर शहारे आणणारी घटना तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार व खुनाची घटना उघड मालेगाव तालुक्यातील डोंगाळे गावातील तीन वर्षाच्या निरागस चमोरडीवर झालेल्या अत्याचार व मन सुन्न करणारी घटना नागरिकांमध्ये संतापाची लाट माझी भाची होते ते आम्हाला फक्त न्याय पाहिजे तिचं वय पण काही नव्हतं फक्त साडेतीनच वर्षाची होती तो जो कोणी पाळतो त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे आम्हाला आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे आम्ही तो करणार आम्ही तोपर्यंत ते अंतविदित करणार भाचींची मुलगी आमची नाते आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं दादाबुशी साहेब आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झालाय आमच्या नातेवर डोंगराळ येथील खूप मोठी घटना झाली फक्त हात जोडून नेऊन नेऊन नी की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी त्याला फाशी साडेतीन वर्षाचं बाळ आहे ते की आम्हाला न्याय हवा आहे फक्त न्याय बस त्याला फाशी द्या त्याला चौकात आणं आमच्या समोर द्या बस लगेच पाहिजे आम्हाला न्याय फाशी द्या त्याला फक्त बस पूर्ण डोंगराळवाल्यांनी आम्हाला न्याय द्या माझ्या मामांची मुलगी होती ती साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही बस विषय संपला न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू पब्लिकच्या हवाले पाहिजे त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधी करणार त्याला गावात फाशी झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी करू